शहर मध्य प्रभाग क्रमांक सतरा येथे ड्रेनेज लाईन चोकअप होऊन ड्रेनेज लाईन पूर्ण भरल्याने ड्रेनेज लाईनचे घाण पाणी तेथील नागरिकांच्या घरात शिरत असून अक्षरशः पिण्याच्या पाण्याच्या नळातून गटारीचे व अळ्या असलेले पाणी बाहेर येत असल्यामुळे तेथील नागरिक त्रस्त झाले असून व तसेच तेथील सार्वजनिक शौचालयात संपूर्ण भांडे चोकअप झाले असून व एकही शौचालयाला दरवाजे नसून तेथील नागरिकांना नाईलाजाने तसेच शौचालयाच्या बाहेर बसावे लागत आहे. विशेष करून महिला शौचालयाला देखील एकही दरवाजे नसून व तेथील कंपाऊंड वॉल देखील पडलेली असून महिलांना तसेच शौचालय करावे लागत आहे.
तो जरा लुगांग देखो तो ये बंडे मारी आगे हैं।
त्या ठिकाणी साफसफाई नसून लोक येता जाता घाणीतून घसरून खाली पडत आहेत.
देखो देखा देखा
तसेच प्रभागात विविध ठिकाणी पोलवरील लाईट बंद आहे अशी तक्रार रहिवाशांनी भारत मनसावाले यांना केली असता भारत मनसावाले यांनी त्वरित क्रमांक सतरा येथे घटनास्थळी जाऊन तेथील पाहणी करून त्वरित संबंधित झोन अधिकारी यांची भेट घेऊन त्यांना संबंधित घटनेची सविस्तर माहिती दिली व झोन अधिकारी यांनी तात्काळ संबंधित इंजिनियरांना घटनास्थळाची पाहणी करून संबंधित कर्मचाऱ्यांना कामे करण्याचे आदेश दिले.
क्या हुआ, तो दिखाएंगे दिखाएंगे.
दोन दिवसाच्या आत सर्व कामे करून घेतो आहे असे आश्वासन सामाजिक कार्यकर्ते भारत मनसावाले यांनी दिले.
नमस्कार, मी भारत मनसावाले. आपण सध्याला आलेलो आहे प्रभाग क्रमांक सतरा, चौदा नंबर शाळा, सार्वजनिक शौ शौचालय येथे. गेले दोन अडीच वर्षापासून प्रशासकीय ताब्यामध्ये असल्यामुळे नगरसेवकची इलेक्शन आजपर्यंत झाले नाही. पण प्रशासकीय जे विभागीय अधिकारी, महानगरपालिका, जी बी एम यांच्या जे गैरकारभार, गैरव्यवहार, ते बघा परिस्थिती, ते कचरा सर्व बघा.
एक दियाला तोड़ डाले संडास दर गुजर को संडास धोवना धोरने करे कितना खाने देखो और मता बाते डालो मता करके दर गुजर को संडास होने लगाना है का ये संडास होने बेचारी तका पा हलाती फाटी।
हे शौचालयामध्ये नागरिक कसं शौचालय करावं, हे परिस्थिती सर्व भरलेलं आहे. महिलांची शौचालयाची परिस्थिती बघा कशी आहे. हे पार्टिशन वॉल तुटलेलं आहे. हे पार्टिशन वॉल असंच आहे, म्हणजे महिला शौचालयाला बसावं, समोर लोक लोक बघावं.
वहाँ बोले गो वहाँ भी पीछे रख.
बघा खाली दुर्गंधी, शौचालयामध्ये बसता येत नाही म्हणून महिला बाहेर बसतील, लेडीज बाहेर बसते रस्त्यावर, आणि रस्त्यावर समजा पार्टिशन वॉल सुद्धा नाही, स्क्रीन वॉल. काय
ए, अंदर पीछे चलो, पीछे चलो. नहीं, पीछे बहुत आने, पीछे बहुत.
आलेले आहे विभाग कार्यालय क्रमांक आठ, झोन क्रमांक आठ. आता सध्याला झोनमध्ये काय गैर का कार कारभार काय काय गै गैरव्यवहार चाललंय ते तुम्हाला दाखवत आहे. कारण काय, आतमध्ये विभागीय अधिकारी आहे का नाही, इंजिनियर आहे का नाही, कर्मचारी आहे का नाही. आता वाजलेले आहे अकरा वाजून सोळा मिनिट. कुठलेही अधिकारी नुसता खंब लावतात, निघून जाऊन घरी झोपा काढतात, कामं करत नाही. या बघा तुम्ही परिस्थिती. साहेब, झोन क्रमांक आठ, सिव्हिलचे गेट समोर, लक्ष्मी माता गेट, आत नाही बोलायचं, बाहेर आला गेट समोर. हा अंदर. नमस्कार साहेब, येऊ दे का?
या या
हो, बरोबर बरोबर.
दोन मिनिट बसा. अरे एवढे
प्रेस आहे बातमी लावतो, प्रेस आहे
हां हां
बेटा बंद.
वाटलं तर तुम्ही करा रेकॉर्ड, काय तुमच्यासाठी मी मी बोलतो.
हां हां हां.
एक तर सगळ्यात तुमचं धन्यवाद की या गोष्टी आम्हाला तुम्ही कळवता तरी, तुमच्या माध्यमातून आम्हाला कळतं आणि ते कामं तरी लोकांची होत आहेत आणि आम्हाला देखील प्रेरणा मिळते बाबा हे काम व्हायला पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं, मला तुम्ही एक लिस्ट तयार करून द्या की या ठिकाणी महिलांच्या सर्व शौचालय जे आहेत त्या ठिकाणी दरवाजे नाहीत, ही योग्य नाही, ते आम्ही करू. म्हणजे आणि लिस्ट सारखी नेमकं कुठे कुठे काय काय नाही. आता संरक्षण भिंत नाही आहे, समोर लेडीज संडासात लोक इकडं लोक समोर घरं राहतात किंवा कोणी जर वेगळंच असतं, ते मग संरक्षण भिंतीसाठी बदलतं. असे जे जे कामं तुमचे आहेत तेव्हा द्या आणि योग्य वेळात ते तातडीने एस्टिमेट घेऊन करू, तुम्ही कामं मार्गी लावून द्या. ज्या ज्या ठिकाणचे आता घनकचऱ्याचं काम आहे ॲक्च्युअली, तिथे देखील पाठपुरावा आम्ही करू आणि आमच्या झोनचं जे काय जे काही कामं आहेत ते देखील मार्गी लावून.
आता साहेब, मी एक छोटासा कार्यकर्ता आहे, ना नगरसेवक आहे, ना आमदार आहे, ना खासदार आहे, मी एक कार्यकर्ता आहे. त्यामुळे मला थोडा प्रॅक्टिकल कळतंय.
मला असं वाटत नाही तुम्ही जे बोलते पत्र द्या, लेटर द्या, हे द्या, हे सर्व करून बसलेले आहे. नगरसेवक हे शंभर पत्र उशीर दाखवू शकतो, ते काय टाइमपास आवक जेव्हा करायला आपला काही वेळ नाही.
नाही, ऐका माझं,
मला असं वाटतं तुमचं मी ऐकलो, तुमच्या इंजिनियर असेल ते इंजिनियरला पाठवा, त्याला एस्टिमेट करायला लावा. हे काम माझ्या नाही, माझं काम काय तुम्हाला कळवायचं. तुम्ही वरिष्ठ आहे, विभागीय अधिकारी तुम्ही, तुमची ना किंमत आहे. त्यामुळे मला असं वाटतं की तुम्ही आता इंजिनियर, तुमचा कुठला इंजिनियर आहे त्याला फोन करा. ड्युटीवर आता आहे असेल ना कामावर, तिला इथं बोलवा आणि मी दाखवतो, मी जागेवर दाखवतो.
तिथेच पाठवलं मी त्यांना. नाही, मी काय करतो ते खूप खूप चांगली खूप चांगली गोष्ट आहे,
तिला तिला कॉन्टॅक्ट नंबर द्या, तिथं तिथला कोण एस I S I द्या, तिथला कोण साफसफाई जे सफाई अधिकारी, सर्वांनी मला नंबर द्या, कॉन्टॅक्ट द्या. मी त्याला सहकार्य करतो, मदत करतो. पाण्याचे टँकर पाठवा, पूर्ण स्वच्छ धुवून घ्या. पहिला पहिला धुवून घेतल्यावर ते साफसफाई केल्यावर तिथं कळणार की तिथं काय आहे.
अगदी बरोबर.
आता आजच्या काय होणार नाही, तूप खायला रूप येत नसते. पहिला तुम्ही सकाळ सकाळ पहिला टँकर पाठवा, प्रेशरने पूर्ण धुवून घ्या. धुवून घेतल्यावर भांडा चांगला आहे काय वाईट आहे, चोका झालं आहे ते आपल्याला परिस्थिती करणार.
बरोबर.
मी तर दाखवतो, माझे तो काम नाही, काम तुमचे आहे, पगारी तुम्ही घेता. मी एक तुम्हाला
तो प्रश्न नाहीये, प्रश्न तो नाहीये. मी काय म्हणतो सुरुवातीला, तुमच्याकडे आम्हाला कळतं,
म्हणजे बसून झोपा करून पगारी घेतात का अधिकारी?
तो प्रश्न नाही हो.
नाही, त्या प्रभागमध्ये येत नाही का?
झोपणे हो, तुम्ही पण झोपत नाही, आम्ही पण झोपत नाही. तुम्ही तर कुठं झोपताय?
नाही नाही, मी झोपतो ना, मी दिवसभर काम करतो, रात्री झोपतो मी.
हा हा हो, आम्ही आमच्या पण लोक काम करतात, जे जे काम करतात झोपतात
तुमचे लोक काम करत नाही. तुमचे लोक काल सकाळी लावलो मी, एक एक तासभर काम केले, कोण गेले त्यांच्या मागं कोण आहे?
नाही ते. बरं, बरं, एकच एकच
सुपरवायझर. त्यांच्या मागं सुपरवायझर कोण आहे?
एकच
काम कोण काम करून घेणार? आम्ही दिवसभर थांबायचं का?
एक मिनिट,
जबाबदार कोण व्यक्ती आहे?
ते सफाई कामगार पण पैसे मागतो साठ हजार.
आम्ही तुम्हाला विचारणार. आम्ही जे कामगार सफाई कामगार काम करतात तेव्हा सुपरवायझर कोणी त्यांनी थांबून काम करून तुम्हाला रिपोर्ट द्यायला पाहिजे.
लोक पैसे मागतात.
अगदी बरोबर. एकच मिनिट थांबा, तुमच्याकडे फोन करतो.
तुम्ही सक्षम अधिकारी आहे, तुम्हाला मी आजपासून ओळखत नाही, तुमचं काम एक नंबर आहे म्हणून तुम्हाला विनंती करतो मी.
बरोबर, नको काळजी, नका काळजी करू.
बस, अजिबात काय नाही.
आणि मी त्याच एरियातच आहे, त्याच्यामुळे
बस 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 बस. तुम्हाला तळागाळातलं माहिती आहे तुम्हाला काय परिस्थिती आणि काय ठिकाणी अशी परिस्थितीच आहे, म्हणजे कॉक नाही, म्हणजे हे नाही, एक ठिकाणी फुल पाणी येत आहे, एक ठिकाणी पाणी येत नाही.
ते त्या लोकांना कळलं पाहिजे. पण वीस पंचवीस रुपयाचा एक प्लास्टिक टोपी तरी बसवलं तरी होतं.
तिथं तिथं नाही साहेब, जी आपली मेन लाईन आहे, मेन लाईनला स्टॉप कॉक पाहिजे.
अच्छा,
कुठं पाणी खाली पाणी घ्या, वर पाणी मिळत नाही.
असे स्पॉट सांगा मला.
सांगतो, पाठवा मला इंजिनियर, तुमचा माणूस पाठवा, मी दाखवतो सर्व घटना
हा, मला हेच तुमच्याकडे पाहिजे. ते परवा तुम्हाला बोललो ना
दाखवतो, मी प्रॅक्टिकल दाखवतो. पाणी मोटर लावतात लोक, जे मोटर लावतात त्याला पाणी मिळत नाही, मिळतं जे मिळत नाही.
विक्रम, एक मिनिट विक्रम, आता मी ज्यांच्याकडे फोन देतोय आता कुठे नेमका?
बरं बरं, ये इकडे ऑफिसला ये लगेच. हां, अर्जंट ये. ते एकच मिनिट बंद कर. एस आयला कॉन्टॅक्ट करायला पाहिजे, रामनगर एस I, तर मी पूनमला विचारलं तर त्याच्याकडनं आधी ते डक्टी सगळे पॅटर्न स्वच्छ धुवून घ्यायचे. दुसरा नंबर म्हणजे त्या डक्टीमध्ये ज्या ठिकाणी लेडीज शौचालय त्या ठिकाणी दरवाजेच नाही.
स्टील नाही.
आणि हे आता सांगत होता, पण आता करायचं आहे सगळ्या जेवढे संडास आहेत लेडीजचे, सगळे ठिकाणी सगळ्या ठिकाणी दरवाजे होते, सिमेंट तयार करतात, तिथे दर वाढून द्यायचं. ते त्यांचं काम नाही, पण त्याच्या मागं लागायचं, त्याची परत त्यांना द्यायची, हे लागते मला.
ड्रेनेज ड्रेनेज लाईन नवीन केलेली आहे, कॉन्क्रीट रस्ता नवीन आहे.
सांगतो मी, मी बोलतो ना,
चेंबरमध्ये तीन तीन फूट गाळ असल्यामुळे पाईप बंद झालं. फक्त गाळ जर काढून घेतली तर पूर्ण पाणी बाहेर लोकांच्या आळ्या येणार नाही. तेव्हा गाळ काढणार कोण कॉन्ट्रॅक्ट नाही करणार. गाळ पूर्ण गाळ काढायला काही अडचण नाही, फार मोठं काही काम नाही आहे, त्याला काही मोठं बजेट बी लागणार नाही.
सांगतो मी दादा एक दोन. हे हे झालं दरवाजा स्वच्छ केल्यानंतर लक्षात येते कुठले भांडे आता बहुतेक आता काय लोक भांडे फोडतात म्हणून स्टील बसवतात, हां, त्याला काय होत नाही.
ही स्टीलची पाणी आहे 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 काय होतं अडचण.
चॅनल स्वच्छ करणे त्या एस आयचं त्यांचं काम आहे, ते चॅनल स्वच्छ करून द्यायचं, टास्क द्यायचा एक करायचं म्हणून. त्याच्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं बोलण्यात आली की त्या ठिकाणी संरक्षण भिंतच नाही,
सो लेडीज असं बसतेच दिसतो पूर्ण
एकदम दरवाजा नाही,
सोल्युशन दिलं नाही.
भिंत नाही, आणि त्यात पण हाईट म्हणजे ते बायका आणि मग मुलं किंवा माणसं इतकी हुशार आहेत, पायऱ्यावर बसत म्हणजे आत पण जाऊच नाही. सगळे यांनी बगीचे दाखवले आहेत मला.
तू तू थांबू शकत नाही, बघू शकत नाही.
तर नाही पुढे तर ते एक अजून द्यायचं. दुसरं गाळ काढायला त्याला टास्कच लागतो, दोन माणसं अशी लावून टाकायचे आणि यांचा कॉन्टॅक्ट नंबर घे, मित्र माझे मित्र आहे, यांचा कॉन्टॅक्ट नंबर घे, साहेबांचा पण घे आणि यांच्याशी संपर्क करा. तेवढा पॅच स्वच्छ क्लीन झाला ना.
आणि तुम्हाला कुठं अडचण पडली तर मी तुमच्यासोबत थांबून काम करून तुम्हाला कुठेही अडचण येणार नाही. लोक ओरडते, शिवा देतात, हे करते, तुला मानसिकता लोकांची नाही, इतका घाण आहे. आता आला का, आता लागले झाले का, आता डोळे असं बोलते.
आपल्याकडे आपलं ते लोधीचं आपलं लोधीचे.
ते तुम्ही हे करू नका. मी मी मी
आणि एक सांगतो की शीतला देवीचं जे मंदिर आहे खूप जागृत देवस्थान, तिथं गेलं की मी डोकं डोकं येत नाही, माझं बालपणापासून तर तर तिथलं चेंबर जे आहे ना, ते चेंबर
म्हणजे जागृत होतो. दोन तीन नाही, भरपूर आहे, दहा बारा आहे. त्याला कॉन्ट्रॅक्टर लावत आहे.
नाही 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 मंदिरच्या समोरचे जे दोन चेंबर
हा मंदिर समोर आहे. राईट राईट राईट. अहो साहेब, नगरसेवक रवी कैरावालच्या घरच्या समोरची पण लाईटा बंद आहे. नगरसेवकच्या समोर म्हणजे लाईटा दिवाबत्ती सुद्धा नाही. कोणी दिवाबत्तीला बोलत त्याला अंधारात बारीक बारीक गोळे, मग काय होतं रात्री काय कळत नाही. दिवाबत्तीला बोला, सर्व तुम्ही सर्वे करा, रात्री करा, दिवसा करा. नगरसेवक घरी लाईट नाही म्हणजे किती मोठा दुर्दैव आहे हो.
लाईट समोर आहे का? बोलो.
पहिला नगरसेवकच्या घरासमोर काम करा. माझे परम मित्र आहे ते.
हे कैवाले माझे मित्र, माझे भाऊ होते, पण काय करणार, त्यांच्यात आज पॉवर राहिला नाही. प्रशासकीय ताब्यामध्ये गेले, नगरसेवक नाही, बोर्ड मिटिंग नाही, कुठं भांडावं?
एक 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 सांगू तुम्हाला मी, तुम्ही आणि आम्ही एकच आहे.
एकच आहे
त्याच्यामुळं ह्याच्यामुळं काम होतं काय नाही.
नाही, असं असं काही नाही, नाही मी करून घेऊ शकतो का?
हां, प्रशासन तर ठीक आहे.
अशी समस्या आहे, असं तुरंत अर्जंट उद्या तुला काम करायचं आहे. ते धुवाच्या पहिला पहिला धुवा धुवून घ्यायचा तुम्ही. त्यांना तुम्हाला लेखी पत्र द्या, पत्र आयुक्त पत्र दिल्यावर ते ऑटोमॅटिक काम आणायला लागतं. तुम्हाला मी कॉपरेट करतो. तुम्ही नवीन आहे, तुम्हाला ते द्यायचे प्रयत्न करतो. तुम्ही कुठे कागदीपत्री होईना असो, पण त्याला ऑर्डर द्या. तुम्ही इंजिनियर आहे, इंजिनियर आहे तुम्ही, शिपाई नाही का इसाई नाही, तुम्ही तुम्ही इंजिनियर आहे. पत्र द्या, काय तिथं बसून तुम्ही काम करा, आदेश द्या, मी तुम्हाला फीडबॅक मला मिळेल. बेटा, महाराज, महाराज, हे लोक असं पाणी भरतात, गटरचं पाणी काय जाणार नाही, फुटलेलं गेट आहे. हा? हे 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 पाईप आहे आणि यात यात अधिकारी काय करणार? हे नागरिक जे काम आहे ना, हे असं वाटत पाईप जोडलेलं आहे. त्या गटरचं पाणी पाच बेटा, हे हे पाईप पुढे गटरचं पाणी असं कनेक्शन कट करून टाका. जबाबदारी कुणाची आहे? अधिकाऱ्याचे काम आहे. तुम्ही बेकायदेशीर नळ घेता आणि असं जोडता. हे सर्व नळ कट करा. नागरिकाची जबाबदारी आहे.
इकडून घेतलेलं पाहिजे.
हे गटराचे पाणी येते, गटर गटरचं पाणी कुठे येते का? वरनं गटरचं पाणी येतं का?
बहुत घाण बास है.
नाही नाही, गटरचं पाणी वरनं येते, येत नाही. हे असं लोक वागतात. सरळ पाईप कट करून टाका. पाणी बाजी आयसीसी का पाणी बाजी, हे असं जोड जोडणं पडतं. हे हे घाण गटर का पाणी पुरा गेले ऊपर के पाईप जोडे पुरे सर्व कनेक्शन बंद करून टाका तुम्ही.
कितना घाण है वो.
हटा नळाला कोण आपला पावसाळीचे मरे हे जे भान वाहता पाणी ह्यातून जात असतं, मग हे पूर्ण तुंबलेलं आहे. मग वाहता पाणी कुठं नेणार आहे? रस्त्यावर व्हायला लागलं पूर्ण. मग हे करून घ्यायचं, काढा फोटो काढा.
नागरिकांनी पण थोडं तुझं हे
नाही ना, नागरिकांनी करायला पाहिजे, पण हे पाणी कुठे जाणार आहे पावसाच्या? लोक दारात येईल ना, वाहता पाणी वाहता पाणी लोक वापरतात, धुणे भांडे करतात, दररोज बारीक गल्ली आहे. तिथं बघा साहेब, तिथं मी काल बघितलो, ते चेंबर पूर्ण भरलेलं आहे. ते चेंबर भरून ते गटराचं पाणी ना, संडासचं पाणी स्वतः तिथे येतं. ते घरी लहान घर आहे, तिथं लहान लेकरं बसतात. मग ते पाणी जर पास झालं तर तिथं पाणी येणार नाही. ते काय लई मोठं काम आहे का? फक्त राडिंग करणं, कुठे चेंबर भरणं, तेच करायला पाहिजे. जे बी आहे करून घे. हा बेटा जरा.
काय नाही, हाड काम नाही. किती त्याचा चेंबर वगैरे का ते कटर केली मी. काय बाई, आता हे पिण्याचे पाणी कोण घेतले कनेक्शन? ते असं बंद बुट लावले किंवा नाही लावले, फुटलं तुटलं, त्यातलं घाण पाणी जाणार ते. मग हे असं व्हायला नाही पाहिजे. तुम्ही वर नळ घ्या आणि तोट्या लावून टाका. प्रत्येक प्रत्येक जण टोटी नाही दुसरं कनेक्शन कटून टाका. नाही वर पाहिजे असं नळ पाहिजे.